च्या माध्यमातून बालविकास सेवा योजना प्रकल्प अंमलबजावणीकरिता पोषणविषयक की परफॉर्मन्स इंडिकेटरच्या आधारे जिल्ह्याचे मूल्यांकन करण्याबाबत जी आर आहेत. सध्या सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरुवात झाली आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये केव्हा प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, हे महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेची अंमलबजावणी जिल्हा प्रकल्प स्तरावर अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून करण्यात येते. या अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके, गरोदर महिला, स्तनदा मातांना व आकांक्षित जिल्ह्यातील किशोरवयीन मुली या लाभार्थ्यांना विविध सहा सेवाचा लाभ देण्यात येतो. सदर योजनेतील लाभार्थ्यांची पोषणविषयक माहिती पोषण ट्रॅकर या ॲप्लिकेशनमध्ये भरण्यात येत असते. त्या आधारे जिल्ह्याची पोषण विषयक विविध निर्देशकांची स्थिती पोषण ट्रॅकर प्रणालीवर उपलब्ध होते. पोषण ट्रॅकरमध्ये परिपूर्ण माहिती भरणे व पोषणविषयक निर्देशकामध्ये सुधारणा करणे याबाबत नियोजनबद्ध कारवाई करण्याबाबत संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी यांना शासन स्तरावर आयोजित नियमित आढावा बैठकीमध्ये वेळोवेळी सूचना देण्यात आल्या आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच जिल्हा जिल्ह्यामध्ये निकोप स्पर्धेच्या आधारे जिल्ह्याचे पोषणविषयक की परफॉर्मन्स इंडिकेटरच्या आधारे मूल्यांकन करण्यात येईल. त्यानुसार खालीलप्रमाणे निर्देशात की परफॉर्मन्स इंडिकेटर व पात्रता निष्कर्ष जिल्हाकरिता राहील. तर बघा, या ठिकाणी जे तुम्हाला पा प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत आणि तुमचं पोषण ट्रॅकरवरती तुमचं किती काम केलं जा आहे जा झालं आहे आणि की परफॉर्मन्स इंडिकेटर तुमचं त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे, असं या ठिकाणी या जी आरमध्ये अपडेट दिल्या देण्यात आले. आणि तुम्ही कोणतं काम किती केलं आहेत आणि किती पर्सेंटेज केले आहेत त्याच्या आधारे तुम्हाला प्रोत्साहन भत्ता आता सध्या तुमच्या अकाउंटमध्ये येत आहेत. काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत सेविका आणि मदतनीस ताईंच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत, तर काही जिल्ह्यामध्ये पैसे आले परंतु त्यांना समजत नाही की आपल्याला एवढं कमी पैसे का आले हे सुद्धा त्यांना समजत नाही. तर बघा, त्यांचं पोषण ट्रॅकरवरती जेवढे टक्के ते काम केलं असेल आणि कोणत्या कामाला किती टक्के काम केले त्याच्या आधारे तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्यात आला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बघा, इंडिकेटर आणि पात्रता आणि निष्कर्ष. तर बघा, पहिला आहे take home ration provide for at least twenty five day. आता किती टक्के तुम्ही काम केले, नव्वद टक्के अथवा त्यापेक्षा अधिक असेल तर. नंतर की दुसरं आहे hot cook meal provide at for li li latest twenty one day, म्हणजे ऐंशी टक्के अथवा त्यापेक्षा अधिक. तर या टक्केवारीनुसार आपण पाहिलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आपल्याला कोणत्या कामावरती किती टक्के काम केल्यानंतर आपल्याला त्याच्या आधारे प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत. आणि या ठिकाणी हे पर्सेंटेज काढले जात आहे, कोणतं कोणतं काम किती टक्के केले जात आहेत. बघा, नव्वद टक्के अथवा त्यापेक्षा जा अधिक असेल तर त्यांना फुल प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. तर ते त्या प्रोत्साहन भत्तामध्ये कुठलाही त्या ठिकाणी कट होणार नाही. दुसरं तिसरं आहे मेजरमेंट इफिशियन्सी, म्हणजे पंधरा टक्के अथवा त्यापेक्षा अधिक. बघा, पंधरा टक्के झाले असेल आणि त्यापेक्षा अधिक झालं असेल तर याच्यातही कपात होणार नाही. चार नंबर आहे होम व्हिजिट, पंच्याण्णव टक्के अथवा त्यापेक्षा अधिक काम केलं असेल तर इथेही तुम्हाला पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त काम केलं असेल तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी तुम याच्यातही प्रोत्साहन भत्ता कट होणार नाही. पाचवा हा Aadhaar face matching F R S. F R S तुम्ही किती टक्के काम केले, ऐंशी टक्के काम करायचे तुम्हाला अथवा त्यापेक्षा अधिक केलं असेल तर. आणि सहावं सर्व्हिस ॲक्यूट, बघा एस सॅम आणि मॅम, सॅम आणि मॅम राज्य निर्देशिकापेक्षा कमी आणि राज्य निर्देशिकापेक्षा कमी. सॅम आणि मॅम तुम्ही पाहिलं, सॅम आणि ma'am service acute, moderate acute हे तुम्ही राज्य निर्देशिकापेक्षा कमी आणि राज्य निर्देश निर्देशिकापेक्षा कमी असं या ठिकाणी देण्यात आले. आठ नंबर आहे सर्व survive under the weight S U W, राज्य निर्देशिकापेक्षा कमी. नऊ सेवर स्टन देशाच्या निर्देशिकापेक्षा कमी आणि अब्सेन्स राज्य निर्देशिकापेक्षा कमी. तर बघा, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं, या जी आरमध्ये सुद्धा देण्यात आलं. फक्त या ठिकाणी काय देण्यात आलं, टक्केवारी देण्यात आले. निस पात्रता निष्कर्ष एलिजिबिलिटी एलिजिबिलिटी या ठिकाणी तुम्हाला दाखवलं आहे. तर पात्रता तुमची कुठे होत आहे, कोणत्या कामाला, आणि नव्वद टक्के नव्वद टक्केपेक्षा जास्त असेल, ऐंशी टक्के, पंच्याण्णव टक्के, पंच्याण्णव ऐंशी टक्के एवढं तुम्ही काम केलं असेल आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे तुम्हाला प्रोत्साहन भत्ता तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. आणि काही सेविका आणि मदतनीस ताईंना कमी त्यांना प्रोत्साहन भत्ता आला आहे, तर ते का कसे आले हे त्यांचं रिझन असेल की त्यांनी पोषण ट्रॅकरवरती कमी नोंद झालं असेल, त्यांनी काम केलं असेल बट त्या ठिकाणी लेट काम केलं असेल, त्याच्यामुळे त्या ठिकाणी रेकॉर्ड जर त्यांचं कमी आलं असेल, पर्सेंटेज कमी आलं असेल तर त्या पर्सेंटेजच्या आधारे सेविका आणि मदतनीस ताईंना ते प्रोत्साहन भत्ता अदा केला जात आहे.
तर बघा, पोषण ट्रॅकरवरील माहितीच्या आधारे वरील प्रमाणे निर्देशकात व पात्रता निष्कर्ष विचारात घेऊन प्रतिमहा जिल्ह्याचे मूल्यांकन. बघा इथे काय म्हटले, पात्रता निष्कर्ष विचारात घेऊन प्रतिमहा जिल्ह्याचे मूल्यांकन करण्यात येईल. त्यानुसार निष्कर्ष पात्रतेच्या संख्येनुसार उतरत्या क्रमाने बघा पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिले जाणार. पोषण ट्रॅकरवरील माहितीच्या आधारे वरील प्रमाणे निर्देशक व पात्रता निष्कर्ष विचारात घेऊन प्रतिमहा जिल्ह्याचे मूल्यांकन करण्यात येईल. त्यानुसार निष्कर्ष पात्रतेच्या संख्येनुसार उतरत्या क्रमाने तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. ही आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई खूप वेट करत होते, एक वर्ष झाले. दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात आला होता, परंतु अजूनपर्यंत सेविका आणि मदतनीस ताईंच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही. तर त्यांना असं डाऊट होता गौर सरकारवरती की आपल्याला जे वाढीव प्रोत्साहन भत्ता आहे, प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, ते आपल्याला मिळेल का नाही, हे त्यांना डाऊट होत होता. त्याच्यामुळे आता डाऊट क्लिअर झाला आहे, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये आता काही जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाले सेविका ताईंच्या अकाउंटमध्ये आणि मदतनीस ताईंच्या अकाउंटमध्ये. तर त्या ठिकाणी काही ताईंना पैसे कमी आहेत तर काही ताईंना जास्त आहे असे. आता ते सेविका आणि मदतनीस ताईंचं अंगणवाडीचा ग्रुप आहे व्हॉट्सअपला, ते चॅटिंग करत असतात की मला एवढे पैसे आले, मला एवढे पैसे. तुम्ही जेवढं टक्केवारी टक्केवारीनुसार तुम्हाला पैसे दिले जात आहे, तुम्ही जेवढे टक्के काम केलं असेल त्याच पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा दिले जात आहे. आणि काही ताईंना कमी आलं असेल आणि त्यांनी जर पूर्ण काम केलं असेल पोषण ट्रॅकरवरती तर ते महिला बालविकास विभाग या ऑफिसला व्हिजिट द्यायचं आणि त्या ठिकाणी ते मागणी करायचं की मी हे काम केलं. बघा, फक्त तुम्ही पोषण ट्रॅकरवरती काम करता ते फक्त नोंदी ठेवायचं नाही ताईनो. सेविका आणि मदतनीस ताई, तुम्ही एक ऑफलाईन रजिस्ट्रेशन रजिस्टरसुद्धा तुम्ही तयार करून ठेवायचं आहे, कारण हे ऑनलाईन आहे. ऑनलाईनवरती आपण जे काम करतो ते आपल्याकडे काहीच नसतं. आपण ऑफलाईनसुद्धा ठेवायचं आहे. आपण या या व्यक्तीचं काम केलं आहे, एवढं काम केलं आहे आपण, आणि हे सर्व रेकॉर्ड तुम्ही ऑफलाईनसुद्धा ठेवायचं आहे. एखाद्या वेळेस बघा, आता प्रोत्साहन भत्ता काही ताईंना जास्त काही ताईंना कमी असं येत आहे, तर मग आता इथे कन्फ्युजन होत आहे. जर तुमचं कोणाचं तुम्ही रेकॉर्ड ठेवलं असेल ऑफलाईन रजिस्ट्रेशन रजिस्टरमध्ये तुम्ही ठेवलं असेल आणि तुम्हाला जर कमी पैसे आले असेल, प्रोत्साहन भत्ता कमी आला असेल, तर तुम्ही डायरेक्ट महिला बालविकास विभाग कार्यालयाशी जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमचं रेकॉर्ड दाखवू शकता. कारण ते पोषण ट्रॅकरवरती दाखवत असेल तर त्या ठिकाणी कमी झालं असेल किंवा सेव्ह झालं नसेल किंवा काही टेक्निकल इश्यूमुळे तुमचं काम दाखवत नसेल तर तुम्ही ऑफलाईन दाखवू शकता त्यांना. आणि जे काम करत असेल ते आपण त्या ठिकाणी सर्व नोंदी ठेवायचे, कोणत्या व्यक्तीचं काम करतं आणि त्यांचं त्या ठिकाणी सिग्नेचरसुद्धा घेऊन ठेवायचं किंवा थंब घेऊन ठेवायचं, कारण आपल्याला आपलं प्रूफ आहे. आपण जे काम करतो आहे, आपलं काम जर पोषण ट्रॅकरवरती दाखवत नसेल तर ते आपल्याला फायदेशीर असेल, ऑफलाईन आपण जे रेकॉर्ड ठेवलं आहे ते. तर बघा ताईनो, याच पद्धतीने आता तुमचं प्रोत्साहन भत्ता येण्यास सुरुवात झाली आहे. चॅनलवरती नवीन आला सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ कसा वाटला आणि काही तुम्हाला शंका असेल तर कमेंट करून विचारू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.